तर बापानं पाहिले का थाटात दीड कर राहिली का? हं खाऊन पा म्हणजे थाटत.
खाऊन पण
नमस्कार मित्रांनो, आज माझ्या बायकोला मी भजे करायला लावले दीड आणि तव्यावर एकदम मस्त खतरनाक भजे बनवते ती, एकदम मस्त बनवते माझी बायको, एकदम हुशार आहे. तिला दीड एक नंबर बनवता येते. तुम्हाला दाखवतो कशी दीड बनवते, चला मग. हे बघू शकता. हं काय ग थाटात बनवून राहिली का? हं तर बापानं पाहिले का थाटात दीड कर राहिली का? हं खाऊन पा म्हणजे थाटत.
खाऊन पण
हं पण थाटात दीड बनवून राहिली का तू? हं काय डोक्यात आउट आहे का? हं इथे तुला तुला कोणी तो आई बापाने तुला शिकवलं नाही का थाड तव्यावर दीड काढताय का कढईत काढी त्या? हं शिकवलं नाही का तुला? हं काय म्हणतोय मी?
खाऊन खाऊन घेऊन दे मला.
खाऊन घेऊ ना, कधी खायला नाही का बाप जन्मी? हं हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं लय मस्त भजे बनवते आणि ही येड्याच्या पोटची ना काय केलंय, थाटात भजे काढू राहिली.
पान द्या.
कोणी थाटात भजे काढीत का? तव्यावर काढीत, कढईत काढीत, टोपात काढीत आणि येडी कढई थाटात काढू राहिले. यांना कुठं न्यावं का नाही? त्याच्यामुळं मित्रांनो शहरातली बायको करू नका, खेड्या वाड्यावरली एखादी शेंबडी पोर करा, पण शहरातली बायको करू नका. शहरातली बायको केली तर बघा, हे बघा असं होतं शहरातली बायको केलं.
दीड
हे बघा
वंडरफुल.
बघा. आणि मित्रांनो शहरातली बायको केली, आता खेड्यातली बायको केली असती तर मला ती नाही ना मस्त जेवायला दिलं असतं. ही पहिली ती खाऊ राहिली. याला शहरातला आणि खेड्यातला हा फरक राहतोय भावानो, बघू शकता. येते बघा, राग आला लगेच.
नाही खायचं मला.
आता कर ना, कर ना. हे बाय एवढं पीठ राहिले एक, आता काय करायचं?
जा खेड्यातलीला बोलव.
खेड्यातली आता मग दुसरं लग्न करायला लागेल मला. दुसरं लग्न करू का नको? हं काय करू, करू का नको सांग ना. तिला म्हणजे कसं तव्यावर येईल भजे करता. आता कर ना, हे राहिलं ना पीठ तसं ठेवायचंय का? हं करू का नको लग्न दुसरं? हम्म करू का नको? हं
काय माहिती.
हं बरं नाही करीत, आवर कर मग पटकन.
नाही करणार आता.
का का नाही करणार?
नाही करणार.
हं म्हणजे का बरं नाही करणार?
नाही करणार.
का पण? हं का नाही करणार? ते भजे कर, बाकीचं नको सांगू का. तो आपण असं याच्यावर केले का थाटात भजे करताय कधी? हं कढईत करायचे, तव्यावर करायचे. हं मी काय विचार राहिलोय?
धरा ना एवढं.
हा पण काय विचार राहिलोय तुला मी?
बस थोडं मला.
तुला काय विचार राहिलोय मी?
काय
हं तव्यावर करताय का थाटात भजे करताय?
थाटा तर भारी निघाता तवापेक्षा.
तव्यापेक्षा कोणी शिकवलं तुला? तो मम्मी ना का पप्पा ना का आजी ना का आजा ना? हं हं कोणी शिकवलं तुला?
असं नका घेऊ, असं नका घेऊ. जाय मला खायचं.
तुला कोणी शिकवलं असे थाटात भजे कराय?
काही करा तर तुम्ही उठा उठा.
उठा कुठं उठव, बाहेर जाऊ. हं तुला शिकवले कोणी मला सांग ना.
घ्या खाऊन धिरड, मरू द्या तिकडं, भात राहून द्या तो तसाच.
तुला दीड कोणी करायला शिकवलं मला सांग. अशी
मला जेवायचं, उठा तुम्ही.
थाटात कोणी दीड करायला शिकवलं एवढं सांग मला.
मला भूक लागली बर का.
एवढं सांग, थाटात कोणी दीड करायला?
तुम्ही हम्म काल म्हटले होते थाटात करून बघ.
मी कधी? हं तू शहरातली खेड्यातली?
खेळले.
खेड्यातली असती ना तर थाटात भजे नसते केले. तू आहे ना हांड्यात केले असते भजे. हसा काय झालं? हं हस हस अजून. तू आहे ना खेड्यातले असते तो थाटात नसते केले, हांड्यात भजे केले असते.
वा.
अजून शिकवी ती. काय जेवाय काय केलं अजून? हं हं
अजून का चिकन, चिकनच्या हड्ड्या,
काच्या चिकनच्या हाड्या?
कोंबड्याचं.
तुला तो उबाट भरीला आता तुला माहित नाही का माळकरी मी? हं हं हस.
<laughs> आपण आपण सोमवार नाही सोडत, सोमवार नाही सोडत माळकरी.
काय वाट काय केलं मला सांग ना.
जावं बेवड्या माणसावाने का तर एकच शब्द पन्नास वेळा विचारते.
मग जेवाय काय केलंय?
भात.
दाखव मला भात कसा केलाय.
जाव बा.
भात कात केला, हांड्यात केला का तांब्यात केलाय?
हा भात का भात परातीत केलाय.
<laughs> परातीत
धीड ताटात भात परातीत.
कोणी शिकवलंय तुला?
तुम्ही
मी कधी?
कालच म्हटले होते.
काल कधी? काल काय वार होता? हम्म काय दाखव मला भात कसा झालाय, मला भूक लागली.
जरा लय मस्त आहे.
त्या थुकशील त्याच्यात.
लय वास येऊ राहिला, लय वास येतो, लय मस्त येतो.
हं खराट केलाय का आळणी केलाय?
चला ना, एवढा भात खतम झाला पाहिजे,
तर भात एवढा खायला का राक्षस आहे काय?
झालाच पाहिजे तेवढा खतम.
कोण तू खाशील?
दोघं पण.
दोघ मला उपास आहे ना आज.
नाही नाही, चला उठा पटकन.
हम्म बरं आवर ते हे कर पहिलं, भजे कर, मग मस्त जेवण करू.
एवढा भारी भात झालाय, तोंडाला पान. चला. काय हो, ताटातली भजी कुठे गेली?
<laughs>
कुठे आहे धीड? अरे कुठे आहे
हं ताटातले भजे,
धीड? कुठे गेलं?
ताटातले भजे मी घेतो खाऊन.
लय चव लागली ना.
काची चव लागली, खराट करून ठुले भावानू.
कसं कळतं तुमचं पोट भरत माझे.
तुझ्या आहे ना खराट करून ठुले मध्ये कसं केलं तो भात कसा करीते काय माहित आता.
असं नका म्हणू.
असं नका म्हणून कसं म्हणू? कर ना बाबा कर ना. हे भावानो हिनं थाटात भजे केले. कोणी भा थाटात भजे करतय का? हं खेडीची पोरं असती तर तिनं हांड्यात केले असते आणि शहरातली येडी करून आणली, तिनं थाटात भजे केले. आता
हांड्यात तरी उलटताय ना, हांड्यात तरी येईन.
काय करताय?
आणि मित्रांनो बघा, आपल्याकडं पाहुणे आले आज दोन. हे बघा शकता, आपले दर्यातून पाहुणे आले आणि तो आपला भाऊ आलाय जेवायला. आता त्यांना म्हणतोय पण जेवायला स्वयंपाक थोडाच केलाय.
कुठून आला?
भाऊ आलाय आमच्या तळवड्याचा जावई आहे, आयरानचा जावई आहे खास. तो आपल्या खडकवाडीवरून आला.
खडकवाडीवरून आला.
कुठून? खडकवाडीवरून आला का?
नाही रे, इथलाच आहे ना.
इथलाच आहे का?
हा, शिरसाट.
खडकवाडीवरून आलाय नव्हतं, इथलाच आहे. हं?
ती वाडी त्यांची वेगळी आहे ना.
वेगळी का? आणि हा भाऊ घागरदरीतून आलाय.
हा.
घागरदरीतून आलाय, सोळक्या डांग्यावरून.
सुळकाडा अंग्या.
आता जे काल जेवायला आला का?
हा हा जेव्हा आलो ना.
पण कोई देईल का जेवाय?
मग मै मै वहिनी काय देणार नाही.
देईल का? तिचं नाव काय ओरिजिनल?
सकू.
सकू.
हा
ही मित्रांनो आपली सक्कू बायको आहे, लाडाची बायको आहे.
हा हा सर
सक्कू ना,
नाही.
गप आहे.
सक्कू आहे ना, सक्कू बायको आहे, लाडाची बायको आहे.
हा,
आणि दे त्यांना जेवाय दे पटकन.
जेव.
बस हो.
बसा कुठं बसा.
इथं खाली बस.
आणि ती नाही ना, ती ना दिरडे कड हांड्यात दिरडे करीत होती.
तू हांड्यात सगळ्यात बाहेर राहते हांड्या बनवून.
हा मग मी हांड्यात हांड्यात करते का?
मग मग आता नवीन निघाले ना क्वालिटी.
हांड्यात काय ग?
हा,
हं?
नवीन क्वालिटी आता हांड्यात नवीन क्वालिटी आली.
हा का?
खाऊन बसले काढल्या काढल्या.
खरे.
अरे पण हांड्यात काढले मागून. मग मी आलो, तिला सांगितलं तव्यावर काढ नाही तर कढईत काढ, नाही तर थाटात काढ.
हं.
नाही थाटात काढली.
थाटात काढले का मागून का?
हा
तुला तो हांड्यावरच खाल्लं ना तो तिथं मग ती म्या खाल्लं आले आले.
नाही ना, थाटावरलं खाल्लं मी. अरे तिनं हांड्यातलं खाल्लं, मी हा थाटावरलं खाल्लं.
बरं बरं.
नाही, पण एक खडकवाडीच्या पाहुण्यांना काही जेवाय ते ते काहीतरी चाव राहिले बरं का ते.
दिलं काही तर खाऊ, नाही तर मग जाऊ.
ते चॉकलेट खाते.
चॉकलेट खाते का रे त्या बाय
हम्म.
दिलं काही जेवायला तर खाऊ, नाही तर जाऊ.
जेवायला? अरे दिन ना वागीन.
मग काय उपाशी ठेवणार आहे?
काय असं?
बस चला.
बसा.
बरं, ठीक आहे.
देवाचे भांडे आणले रे तुम्ही?
हं?
देव आहे का तुम्हाला?
देव कुठले देव?
देवाचे भांडे आणल्या बुवा नांगर.
अरे बाबा अंडे कोंडे आणले आता हाय ते इथं देवळात नाही.
तुम्ही जेजुरीला जा ना दोघं जण देव करून.
जेजुरीला देव आणाय हा का?
मग देव बनवून जायचं बुवा, मस्त लंगर बिंगर तोडायचा.
न ग जायचं का? हं?
ते हा म्हणते रे ते मग
काय
तिच्या उबाट भरायला लागेल मग.
काल बडबडी
अरे तिनं एक तासापासून भात करायला लावला तर भात करेल ना अजून.
हे अशीच हाडार राहणार रे तुझ्या आता इकडून पुढे.
आता मग असे दिवस आहे का? बेसन <laughs>
करा बंद. काय वागत आणि काय नाही मग.
तिचं खा
बेसन आहे तर भात नाही, भात आहे तर भाकर नाही. हा असे दिवस आहे का माझे?
असं. तुला खायचं तर खाय नाही तर रडून आहे का नाही सकू बाई?
किती सक्कूला राग आला का?
विचार तिला म्हण.
कर मग.
होते राग येतोय मग
राग येतोय नवरा बाय, पण ती लय बेकार आहे. आता तुम्ही गेले का मला मारील ती बाबा.
मारीन थोडा मार काय रडत ये बाय बाहेर रडू नको.
मग रडत नाही मी घरातल्या घरात चार भीतींच्या आत काय नाही मार खायला काय वाटत नाही, नाही का?
हं. हा रड. हा असं.
सगळं हा भाऊ खडकवाडीचा येईल.
हा.
अरे पण ती नाही ना आता भात घात बरं तू खिचडी भात इथे राटा टाकीला मग खिचडी भात घातलाय आणि खिचडी भातात काय काय टाकलंय माहिती का?
काय टाकाय पाहिजे मग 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 काय टाकायचे?
जिऱ्या मोहऱ्या हं असं हं शेंगदाणे वाटाणे हरभरे टाकी द्या का?
मग मग टाकीते.
हरभरे तिनं हरभरे टाकले.
त्या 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 पुरला माहिती आहे ना काय काय टाकायचं. तुला काय करायचं? तुला खायची गरज ना.
अरे काय ते म्हणतो चांगला लागला पाहिजे ना.
जुलाब तुला जुलाब लागेल का तिला लागेल?
जुलाब मलाच लागते पण मग काय इंडत लाग गलीत इंडाय लागेल जुलाब करीत.
नाही नाही, इकडेच खाली जायचं.
खाली जायचं का? दे ना आता थाट घेतलंय जेवायला द्यायचं तर जेवाय दे ना पटकन.
ते बाम घ्या बरं, मग डोकं दुखू राहिलं.
काय देऊ आता?
बाम
तो डोकं दाबून देऊ का?
बाम घ्या.
दे पटकन दे, नको नाटकं करू. पाय तिकडे घे टाक.
दाखव लोकांना.
हा टाक ना पा टाक ना.
बंद करा ते.
भूक अरे भूक लागली, आवर ना बाबा.
जावा मम्मी.
जेवाय सकाळपासून काम करून यायचं इथं नाटक.
ते व्हिडिओ बंद करा. व्हिडिओ बंद करा.
काची व्हिडिओ काची व्हिडिओ बंद करू?
ते व्हिडिओ
हम्म सकाळपासून काम काम करून यायचं, घरी आल्यावर भात लयच गोड बनवलाय तो. हम्म ते टाक हरभरे टाकले काय? हं काय ग हरभरे टाकले? हे बघा मित्रांनो, भातात आहे ना हरभरे टाकले ना बघा. याच्यामुळं नाही बोलायचं का तुला? का बरं का बरं नाही बोलायचं?
असं
असंच तरी राग आला का?
हम्म.
काचा काचा राग आला? हं
हम्म, डोकं नका दुखू.
डोकं दुखत का? का ना एवढा भात दिलाय एवढा, आणि तुला नाही जेवायचं का?
त्याच ताटात
माझ्या ताटात उष्ट नाही मी कोणाचं खात
आणा इकडं, माझंच आहे ते ताट पण आणा इकडं.
नाही. तुला घे तुला घे तुला घे दुसरं गप. नाही नाही तुला वेगळं घे न मग मला दुसरं ताट दे.
बसा
नाही मला ते एका एका ताटात नाही खायचं.
बसा.
नाही खायचं मला.
जा मग.
मला दुसरं ताट दे. दे म्हणलो ना. मला एका ताटात नाही मी खात.
नाही खात ना मग जा तिकडं, नका खाऊ, मीच घेते खाऊन.
हा नाही खात. हा खाय मग तुम्हाला नको.
नाही जेवायचं का?
नाही जेवायचं.
नाही जेवायचं का?
नाही.
जावा जावा
हम्म? मग तुला तू जेव, मला दुसरं ताट दे.
जावा
हम्म, तू जेव
जेवा.
तू जेव
नका त्या अन्नाला फेकू.
मग तू जेव, मला दुसरं ताट दे.
मग मी दुसरं मी ताटात घेते.
मग घे तुला ताट दुसरं. हा दे मला.
घेते, घेईन नंतर.
हा घे मग.
मला नाही जेवायचं.
नंतर नाही, लगेच जेव.
नाही जेवायचं.
का बरं नाही जेवायचं? का बरं
मला भूक नाही.
भूक नाही? तू भूक का ना गेली?
तुमच्या बोलण्यापायी.
काय बोललो मी? मी काय बोललो? तो मम्मीकडून तीन चार हजार किराण्याला आणून काय बोललो? वाईट बोललो का? हं बोललो का? आता आपल्या घरात आहे साखर आहे तर च- मीठ नाही, मीठ आहे तर चहा पावडर नाही, चहा पावडर आहे तर दूध नाही.
नाहीच करणार मी.
राहू दे. वडणी घे ना. काय वाग येते काय नाही ते उतराव पटकन वडणीनं. हम्म मित्रांनो हे बघा मित्रांनो, मी जेवू राहिलो आणि हिला राग आलाय. कशाचा कशाचा राग आलाय? हं, नाही बोलायचं का? नाही बोलायचं का? जेवायचं नाही का तुला? मी जेवू राहिलोय, उठ ना. जेवायचं नाही का तुला? इरीत मार खाशील ना. अय या गाडी हे बाय, मी केस वडीला.
सोड सोडा ना.
जेवायचं नाही का तुला? जे जेवायचं नाही का मग तू?
काय वागत आहे काय नाही, मेंटल आणि चक्रम
मग जेवायचं नाही का तुला?
इकडं नाही तर.
हं, तुला जेवायचं नाही का? हे बघा मित्रांनो, चांगलं जेवाय म्हणलो तर कशी मलाच भांडू राहिली. आणि आता कॅमेरा बंद केला ना, मारीले बी सांगू नका. खायला लागू दे मार. आता काय सांगता, कोणाला सांगायचं? हं, सांगा कोणाला सांगायचं? धमक्या देते मला उलटून अजून तिच्या. मग तुला मारायला लावील आणि मारील आणि बेरील. ठीक आहे, माराय नाही घाबरत मी. बघा कशी पाहू राहिली. हं, हे बघा तिनं भात केलाय ना, भात खाऊ राहिलोय मी आता. भातात तेल नाही टाकेल, मिरची नाही, बघा हळद नाही, काहीच नाही. बघा कसा धावळा दिसू राहिलाय बघा. काय नाही ब- आणि पाय पाय माझ्या थाटापाशी पाय ठेवलंय तिनं. बघा बघा, मारलं मला. हे बघा मित्रांनो, कॅमेरा चालू केला का लगेच गच्ची सोडली. बाई इथं गच्ची धरली होती बघ, डोळ्यातून पाणी आलंय पार, एवढं मारलं मला. हे बघा लोक पाहायला आले होते, मी गागून गागून सोळ दमून गेलो, म्हणजे सोडी ना. मित्रांनो लग्न करू नका रे, लग्न करू नका रे देवा. लग्न केलं का मार खायला लागतोय लय. हे बघा अर्ध्या थाटावरून मला आहे ना नको दाखवीत नाही आता. उचू मारलं ना इकडे येऊन, आता कच्ची धरून आणली. ये ये बाबू, ये हे बघ, हे बघ इकडं ये बाबू, सोड सोड. हे बघ, हे बघ मित्रांनो, जेवतावरून मला ओढून आणलं. आता काय करू? हे बघ इथे आहे बाय, सोड ना मला. हे बघ सोड इथे सोड. हे बघ पॅन्ट ओढून धरली आता. इथे हे काय, हे काय, सोड मला जाऊ दे. इथे पॅन्ट पॅन्ट ओढ इथे. दोन मिनिटात आलो म्हणून आलो की दोन मिनिटात जाऊन आलो. चल पॅन्टीचा जागाच करून टाकलाय माझ्या.
लोक पाहतात रे.
ये बाबू, पॅन्टीचा जागा केला.
लागलं का? लागलं का? लागलं ना? इथे इथे नाही कुलूप दरवाजा लावून घेऊन राहिली का? हा जेवलो नाही बाबा, इथं मोठा मला मारायचं काम चालू आहे. मार खाऊ राहिले बाबा मी. मै बायको मार राहिली मला. थांब मला बाहेर जाऊ दे. आ नाही उघडून देत. हे सोड ना बाबा, मार का मारती चार चौकात मारू राहिली बाबा, पोट मोठं आहे का?
अरे गप ना बाबा लोक. बाबा लोक.
मग चार चौकात मारू राहिली का मला? नको इथे इथे
फोन बंद कर ना.
हे बघ, सोडा नाही तर रट खाशील. जाऊ दे मला, जाऊ दे इथे
लय माकड आहे पण लय माकड.
सोड सोड नाही
अरे माकड नाही तर इकडं काय वागायचं आता काय नाही.
जा मला मला बाहेर जायचं. ये बाप, बाहेर जायचंय मला, बाहेर जायचंय मला. हम्म बाहेर जायचंय, बाहेर जायचंय मला. काय जाऊ बाहेर जायचंय म्हणलो ना. इथे नाही लावून द्यायचं का? लगेच आलो देवाच्या पाया पडून आलो, देवाच्या पाया पडून आलो म्हणलो ना. हं उचकी लागली, पाणी पी, जेवण कर, लगेच आलो जा. लगेच लगेच आलो म्हणलो पाय, लगेच आलो बाहेरून, लगेच जाऊन आलो, चक्कर मारून आलो. उभाट भरील हा, उभाट भरील मग. हे बघा मित्रांनो, मला बाहेर जाऊन नाही येऊ राहिले. आता घरातच बसू का? हं घरातच बसू का सांगा? बारा तास कामावरून आलोय, आता काय बाहेर मित्रांसोबत बसून देत नाही. बघा हे बघा, आता हे मला बाहेर जाऊन नाही जाऊ दे मला. हं बाबू जाऊ दे. हे बघा जाऊ दे म्हणलं ना, जा जाऊ दे.